ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं channel Janiv Marathi.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आज सातारा शहरामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याचं कारण म्हणजे आता एक दोन तीन तासापूर्वी काय समाज माध्यमातून, आपल्या प्रसार माध्यमातून काही लोकांची बाईट बघितली, त्याच्यामध्ये एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला कसं बदनाम करायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. सातारचे सातारा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी माननीय श्री बापट साहेब यांच्यावर खोटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचं काम मला वाटतं ते अमर गायकवाड, उमेश चव्हाण आणि इतर लोकांनी बाईटमध्ये मी वाच ऐकले. त्याच्यामध्ये ते म्हणतात की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हा एका संस्थेला दिला, त्या संस्थेला दिला म्हणजे ती संस्था आमची होती आणि ती संस्था क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे ही शैक्षणिक सामाजिक संस्था आहे, ती धर्मादाय आयुक्त रजिस्ट्रेशन आहे. आणि ते तो पुतळा मागण्याचं कारणच असं होतं की जर आपण तो अर्धाकृती पुतळा काढला आणि एखाद्या ऑफिसमध्ये ठेवला तर त्याच्यावर परत धूळ बसणार, त्याच्यावर धूळ बसणार आणि आपण परत आवाज उठवणार की अण्णाभाऊंचा अवमान होतोय, अण्णाभाऊंचा विटंबना, अण्णाभाऊंच्या पुतळ्याची विटंबना होती. त्यामुळं आम्ही आमच्या संस्थेकडे माननीय मुख्याधिकाऱ्याकडे असे दोन तीन यांनी प्रस्ताव दिले होते की बाबा आम्हाला कायमस्वरूपी अण्णाभाऊंच्या पुतळ्याची देखभाल आणि निगा राखण्याची, सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून मागणी केली होती.
ती मागणी मान्य मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला दिली, पूर्णपणे लेखी दिलं, आम्हाला तो पुतळा आमच्या ताब्यात दिला. आमचं नियोजन असं होतं की जिल्ह्यामध्ये मातंग समाज जिथं चांगल्या प्रकारे आहे, जिथं समाज हे आहे, समाज मंदिर आहे आणि तिथं अण्णाभाऊंच्या पुतळ्याची देखभाल होईल अशा पद्धतीनं आम्ही तो पुतळा त्या ठिकाणी देणार होतो. मी एक रिपब्लिकन पक्षाचा मातंग आघाडीचा जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आहे, त्यामुळं मला समाजामध्ये फिरायचं असतं. मला माहिती आहे की समाजामध्ये कुठं काय होतं कुठं नाही ते. कोण पण उठतं आणि काहीतरी आरोप करतं. जर तो पुतळा तिथून काढला आणि एखाद्या ऑफिसमध्ये ठेवला तर त्याची धूळबीळ बसणार, त्याची विटंबना होणार ना. मग तुम्ही परत मोर्चा काढणार, घोषणा देणार, तुम्ही म्हणणार की इथं अण्णाभाऊंच्या पुतळ्यावर धूळ बसती. जर पुतळा जर काढला काढायचा असेल तर माननीय मुख्याधिकारी आणि सर्व नगरपालिका प्रशासनाने त्याला पुतळा काढण्याच्या अगोदर नो पेपर पेपर नोटीस दिलेली आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्याची कुणाची ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधावा. पुढारीला बातमी होती, तरुण भारतला बातमी होती की पुतळा काढणार काढण्यात येणार आहे, त्याच्या ठिकाणी पूर्ण आकृती पुतळा बसणार आहे. त्यासाठी त्यांनी पहिली पेपर नोटीस काढली होती. त्यावेळेस कोणीही आक्षेप घेतला नाही. एखादं चांगलं काम समाजामध्ये होत आहे तर त्याला खोडा घालायचं हे कसं, तर ह्या लोकांकडनं आता अमरभाऊ म्हणतात की आम्हाला विश्वासात घेतलं नाहीये. पुतळा काढायच्या टायमिंगला अमरभाऊ तिथं उपस्थित होते. अमरभाऊंनी पुतळ्याला हार घातला, अमरभाऊंनी पुतळा धुवून घेतला, मिठी मारून फोटो काढला, माझा माझी शेवटची आठवण म्हणून अमरभाऊंनी त्या पुतळ्याबरोबर फोटो काढले. अमरभाऊच्या हातानेच पुतळा उतरवून खाली ठेवला. जर पुतळा एखाद्या व्यवस्थित सीटवर किंवा गाडीवर बसत नसेल तर त्याला काय करणार ना. काही खोटे आरोप करायचे आणि एका अधिकाऱ्याला बदनामी करायची. आम्ही माननीय मुख्य जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली की संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याला जर बदनाम करत असतील तर. आणि पुतळा हा आम्ही आमच्या संस्थेकडे मा मागणी केली होती आणि मी तसंही पत्र दिले. जर माननीय मुख्याधिकारी यांनी जर आम्हाला पुतळा संस्थेला परत द्या मागणी केली की नगरपालिकेच्या ताब्यात द्या, तर आम्ही परत पुतळा ताब्यात देऊ. आम्हाला पुतळ्याचं काहीही हे नाही आहे. नगरपालिकेची प्रॉपर्टी आहे ते नगरपालिकेने जर दिली मागितली तर आम्ही ती परत करू. जय भीम, जय भारत.